शुभ कार्यात नाव घेण्याची पद्धत आहे आपल्याकडं. तर बाया एक दुसऱ्याला म्हणते, नाव घ्या, नाव घ्या. कोण काय म्हणते, कोण काय म्हणते. तर कोणी एखादी बाई असं मी नाव ऐकलं की कोणत्या तरी देवळाला सोन्याचा कळस आणि टिंबा टिंबाचं नाव घ्यायला मला नाही आळस. आता हिला सकाळी चहा बनव म्हटलं तर उठत नसते. ती काय म्हणते, मला नाही आळस. आणि ती सकाळी उठते, चहा बनवते आणि तुला पाणी गरम करून देते आणि तू म्हणते मला नाही आळस. अगं तू तर आहे नासकेपणाचा कळस. <laughs> तर रात्रीची भांडी धुवायची राहिली बरं का. नवरा म्हटला, अरे धो, गरीब येते. अहो कशाचे खरके तोंडाचे, झोपते आणि सकाळी भांडी धुते, म्हणते मला नाही आळस. तर यांनी असे गोड गोड नावं घ्यायचे आणि नाते एकदम खराब ठेवायचं. तर हे काही मला बरं वाटतं म्हणून नाव नाव पण असे खरं घेतली पाहिजे हो. एखादी म्हणते की सोन्याची सायकल आणि कशाची काहीतरी चांदीची सीट आणि आम्ही चाललो प्रेमाने डबल सीट, असं काहीतरी नाव घेतात की. आता तुझा नवरा जर घेतलं तर त्याला सीट नवं नीट चालता येत नाही <laughs> आणि तू त्याला ताट्याची बोलत नाही आणि डबल सीट नवं तू सिंगल थांगड धरून वडते पेलं बिलं तुझा नवरा आणि तू म्हणते अरे सोन्याची सायकल आणि चांदीची सीट, चाललो आम्ही डबल सीट. अगं आता याला नीट ठेव. <laughs> आणि काय काय म्हाताऱ्या माणसं असतात ना, आजी आजी आहे, कोणाच्या मावशी आहे, जुन्या म्हाताऱ्या लय लांबडं नाव घेतात त्या अंडा कोंडासारखं, काय कळत नाही काय <laughs> की एशिया खंड, एशिया खंडात भारत, भारतात महाराष्ट्र, महाराष्ट्रात सांगली जिल्हा, सांगली जिल्ह्यात आटपाडी तालुका आणि आटपाडी तालुक्यात गाणंगाव, काय काय करते टिंबा टिंबा हे माझ्या राव. आता हिला दुनियाभरचा दमा, चार पावलं चालले तर हप्त्या आणि नाव तर फक्त हेच दुनिया एशिया खंडाचं घेते. तर काय बोलायचं असले म्हाताऱ्यासनी. तर असू द्या, चांगलं आहे त्यांचं नातं चांगलं असलं तर असं नाव घ्यावं सुद्धा. पण कसं आहे, हिला जर कटरवाडीच्या पुढे गेलं तर उमचाळे चालू होते आणि चालली आटपाडी तालुका आणि सांगली जिल्हा आणि महाराष्ट्र आणि तिकडे भारत सोडून बघ एशिया खंडात. तर असं आहे, असं दमेच पेशंट आहे तर उमचळते बघ अर्धा किलोमीटरवर गेल्यावर 5 वेळा गाडी थांबवायला लागते. नाव नुसती जिल्हा आणि फक्त भारत इंटरनॅशनल नाव घेतलं म्हाताऱ्या. तर असू द्या, ऐकणाऱ्याला बरं वाटलं पाहिजे नाही, पण मला असं काय काय माझं काय म्हणणं आहे ते मी तुम्हाला सांगतोय. असं मी नाव ऐकले एखाद्या मुलीने घेतलं की आला आला पोहत, त्यात होता डबा आणि डब्यात होता डबा आणि त्या डब्यात होतं गाड्या आणि गाड्यात वाजले एक आणि मी टिंबा टिंबाची लेक. अगं तुझी गुण बघून तू कोणत्या राक्षसाच्या बोलायला कळत नाही, तू म्हणते टिंबा टिंबाची लेक आहे. आणि दुसरी गोष्ट काय माहिती आहे का, तू आईकडे जाऊन कन्फर्म कर, तू खरीच त्यांची लेक आहे. <laughs> कसं होते, गुण मिळत नाही तो बापा तू देवासारखा आणि पोरगी उगाच काहीतरी गुण काहीतरी असते वेगळे, त्याच्यामुळे मला ही बोलावं लागते. बाकी चांगलं नाव घेतलं तर चांगलीच गोष्ट आहे.